नमस्कार मित्रांनो, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज मी थोड्याशा वेगळ्या विषयावर बोलणार आहे. म्हणजे या चॅनलवर तुम्ही अनेक वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आजपर्यंत बघितले असतील. मराठी विषय म्हणजे मराठी कंटेंट रायटिंग म्हणा, मराठी कथा म्हणा, मराठी ब्लॉगिंग म्हणा, वेगवेगळ्या गोष्टींवर मी बोलले आहे. तर आज मी बोलणार आहे की डिजिटल माध्यमांच्या विकासात मराठी भाषेची भूमिका कशी आहे. कारण आजचं युग आपण जसं म्हणतो की डिजिटल युग आहे, सगळ्या गोष्टी इंटरनेटनी जवळ आल्या आहे. आता तर बरीच वर्क फ्रॉम होम कामं सुरू झाली आहेत. तर मग मराठी भाषेचं भविष्य कसं असेल या डिजिटल युगात, त्याला काही महत्त्व आहे का? किंवा एकंदर आपण म्हणतो ना की फ्युचर ऑफ मराठी लँग्वेज, तर मराठी भावे भाषे भाषा ही आणखीन पुढे कशी जाणार का इथे संपणार, याविषयी आज आपण थोडे बोलूया. काही मद मुद्दे मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही ऐकून तुम्ही विचार करा की मराठी कंटेंटला किती महत्त्व असणार आहे. ओके, सगळ्यात पहिले आपण पाहूया की आत्ता जो डि प्रेक्षक वर्ग आहे तो डिजिटल झाला आहे. मग तुम्ही ते रीलच्या माध्यमातून बघा किंवा छो शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ, म्हणजे इवन आपण जे टी व्हीवर बघतो वेब सिरीज, मराठी चित्रपट, मराठी वेब सिरीज, या सगळ्या हे जे आहे हे मराठी मध्ये येऊ लागलं आहे. महाराष्ट्रात भारतातील एक मोठा इंटरनेट युजर वर्ग आहे. म्हणजे इथे जे महाराष्ट्राची लोकसंख्यानुसार जितके वापरकर्ते आहेत ते भारतात सर्वात जास्त आहेत. आठ कोटीपेक्षा, म्हणजे आत्ता सध्या खरं तर अकरा कोटीपेक्षा जास्त मराठी भाषिक हे डिजिटल माध्यमांवर मराठी गोष्टी शोधत असतात. ओके, सो जरी अकरा कोटी सगळेच्या सगळे नसणार आहेत, पण साधारण आपण सहा सात कोटी जरी धरलं तरी एवढा मोठा प्रेक्षक वर्ग इंटरनेटवर अवेलेबल आहे. याचं कारण आहे की मोबाईल आणि इंटरनेट अगदी खेडोपाडी पोहोचले आहेत. ओके, आता फक्त एंटरटेनमेंटसाठी मोबाईलचा उपयोग न होता आता पूर्ण शिकण्यासाठी किंवा आपला व्यवसाय वाढवण्यासाठी पण सगळेजण करत आहेत. अगदी शेतकरी वर्ग पण पीक पिकाच्या ज्या गोष्टी आहेत ते यूट्यूब बघून शिकत आहे. तर असा हा मराठी प्रेक्षक वर्ग खूप मोठा आहे, तुम्ही इमॅजिन नाही करू शकणार इतका मोठा आहे. ओके, नंतर मराठी कंटेंट क्रिएटर खूप वाढलेत. म्हणजे तुम्ही तुम्हाला मेन मोठी मोठी नावं तर माहिती असतील जे मन मराठी कंटेंट क्रिएट करतात. ओके, सो जे माहिती देणारे आहेत, माहिती देणारे म्हणजे सोशल मीडिया, मग ते यूट्यूब थ्रू देतात, ब्लॉग्स थ्रू देतात, पॉडकास्ट थ्रू देतात किंवा वेगवेगळ्या मराठी भाषेत, म्हणजे समजा काही जण विनोदी कंटेंट बनवतात, काही शैक्षणिक माहिती देणारं, काही शिकवणारे, प्रवासाचे काही व्लॉग्स आहेत, ओके, रेसिपीज आहेत, नंतर अध्यात्म आहेत. सो असे वेगवेगळे विषय हे आता मराठीत मराठीत सांगितले जातात. म्हणजे शिकवणे, आता जसं मी मराठी कंटेंट रायटिंग शिकवते, ओके, मराठीत शिकवते. सो याचा उपयोग काय होतो की जे जी आपण जी मातृभाषेत जर कुठलीही गोष्ट शिकली तर ती समजायला सोपी जाते आणि तसं ती त्याचा वापर करणं सोपं होतं. म्हणजे मगासचं मी उदाहरण दिलं की मराठीमध्ये शेतकरी पण यूट्यूबवर बघून कसा कसं पीक घ्यायचं. म्हणजे मी आत्ताच एक यूट्यूब चॅनल पाहिला ज्याच्यावर एक कृषीतज्ञ आपण म्हणतो, कृषीतज्ञ आहेत, त्यांनी वेगवेगळ्या पिकांवर ते कसे प्रयोग करतात आणि कसं ते पीक घेतात, कधी तुम्ही हे पीक घेतलं पाहिजे, कधी नाही घेतलं पाहिजे, कशी काळजी घेतली पाहिजे, याचा तो याचा तो पूर्ण यूट्यूब चॅनल आहे आणि त्याला इतके छान रिस्पॉन्स मिळतोय. म्हणजे शेतकरी आपले प्रश्न तिथे विचारतात, त्याच्या पद्धतीने उत्तरं दिली जातात आणि तो कंटेंट बनवला जातो. सो हा जसा हेल्पफुल आहे, खूप उपयोगी पडतो. हे मराठीत सांगितल्यामुळे शेतकरी वर्ग पण पटकन समजतं, त्यांना काही प्रश्न असतील तर मराठीत विचारू शकतात. सो अशा प्रकारे कम्युनिकेशन वाढलं आहे आणि त्याचा उपयोग सगळीकडे होतोय. तिसरी गोष्ट आहे की स्थानिक बातम्या आणि जो प्रसार आहे, माहितीचा प्रसार आहे, तो आत्ता मराठीतच केला जातो. म्हणजे तुम्ही पहा की मोठमोठी वर्तमानपत्र आता डिजिटल झाली आहेत. ओके, लोकसत्ता म्हणा, सकाळ म्हणा, लोकमत म्हणा, महाराष्ट्र टाइम्स म्हणा, सगळी आता डिजिटल आहे. त्यामुळे कोणीही कुठूनही वर्तमानपत्र वाचू शकतं आणि माहिती घेऊ शकतो. न्यूज बघा, न्यूज मराठी चॅनल किती आता वाढलेत, कारण महाराष्ट्रात मराठी चॅनल जास्त पाहिले जातात, हिंदी आणि इंग्लिश त्या मानाने कमी पाहिले जातात. तर याचा उपयोग होतो. सो जो नेहमीचा प्रश्न येतो की मराठी कंटेंटला मागणी आहे का, तर आहे, क्रिएटर कमी आहेत पण. ओके, त्याच्यानंतर सरकारी आणि सामाजिक संवाद ही जी कामं आहेत ही पण मराठी आता व्हायला लागली आहेत. म्हणजे तुम्ही बघा की आजकाल ज्या योजना येतात, निवडणुकीची माहिती येते किंवा आरोग्य सूचना येतात किंवा आता पावसाचा इशारा, सो ह्या सगळ्या गोष्टी डिजिटली एकमेकांपर्यंत पोहोचल्या जातात आणि त्या मराठीतच पोहोचवल्या जातात, इंग्रजीमधून नाही. हे तुम्ही हा तुम्ही बदल बघितला असेल. ओके, त्याच्यानंतर इवन बँकांचे फॉर्म्स वगैरे पूर्वी फक्त इंग्रजीत असायचे किंवा तिथे तुम्हाला कोणाची तरी मदत लागायची ते फॉर्म भरायला, आता ते मराठीत आल्यामुळे सोपं झालं आहे. त्याच्या पुढचा मुद्दा आहे की सोशल मीडियावर वाढता मराठीचा प्रभाव. ओके, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर यासारख्या प्लॅटफॉर्ममधून मराठीतून पोस्ट म्हणा, कॅप्शन म्हणा, हॅशटॅग वापरून आपले ग्राहक शोधले जातात.
तसंच शैक्षणिक कंटेंट मराठीमध्ये खूप बनवला जातो. मोठमोठे कोर्स आहेत जे आता मराठीतूनच शिकवले जातात. न ग्रामीण भाषात भा जी ग्रामीण भागातली मुलं आहेत त्याचा त्यांना पण ह्याचा फायदा होतो आणि शहरातली मुलं आहेत ज्यांच्या ज्यांना ॲक्च्युअल जाऊन कुठे शिकता येत नाही, ते याच्या डिजिटल माध्यमांमुळे त्याच्यातून शिकून फायदा करून घेऊ शकतात. याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे की ई कॉमर्स आणि मार्केटिंग पण मराठीत व्हायला लागले. म्हणजे माझ्याकडेच बऱ्याचदा अशी मागणी येते की मॅडम, आम्हाला मराठीतून जाहिरात लिहून द्या. ओके, याचं उत्तर मी म्हणजे अर्थात मी करून देते, पण याचं कारण काय आहे की जर तुमचा जर कस्टमर हा मराठी प्रेक्षक किंवा मराठी वर्ग असेल तर त्यांना मराठीतून जाहिरात समजली जाते, ते त्यातून विकत घेण्याचा जास्तीत जास्त म्हणजे उपयोग होऊ शकतो, त्यांना फायदा होऊ शकतो. त्यामुळे आजकाल सगळेजण जाहिरात पण मराठीतून लिहून घेतात, ब्लॉग्स मराठीतून लिहून घेतात, वेबसाईट नवनवीन वे मराठीतून उघडल्या जात आहेत, यूट्यूब मराठीतून सु सुरू झालेत, इवन वेब सिरीज बघा, मराठी कंटेंट भरपूर आहेत, मराठी गाणी खूप ठिकाणी हिट होत आहेत आजकाल. अगदी तुम्ही पाहत असाल रील्समधून एखादं मराठी गाणं आहे जे जगामध्ये ते रील्स वाजवलं, बाहेरच्या देशात पण ते रील वाजवलं जातं आणि त्याच्यावर रील बनवलं जातं ते गाणं वाजवून. सो असा हा मराठी कंटेंट खूप जगात पोहोचला जातो आहे, त्याची मागणी आहे. फक्त तुम्ही ते वेळेत समजून मराठी कंटेंटवर लक्ष देऊन जर तुम्ही ॲज अ क्रिएटर काम सुरू केलं तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. सो ही माहिती कशी वाटली मला जरूर कमेंटमध्ये कळवा. काही प्रश्न असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता आणि मराठी कंटेंट शिकायचं असेल तर जरूर मला मेसेज करा. धन्यवाद.